कोलद वान नदीपात्रात अनोळखी इसमाचं प्रेत आढळले, घातपाताची शक्यता. संग्रामपूर तालुक्यातील काटेल कोलद इथं आज दिनांक 16 जुलै रोजी अज्ञात इसमाचं प्रेत वान नदीपात्रामध्ये खड्डा करून त्या प्रेतावर नदीपात्रामध्ये असलेल्या दगडात गाडलेले आढळले असता कोलद येथील सरपंच प्रवीण काळे, तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार यांना माहिती दूरध्वनी प्रकारे दिली असता तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार API Rajendra Pawar व कर्मचारी घटनास्थळी उपस्थित झाले. तसेच गावातील नागरिकांनी चौकशी केली असता आतापर्यंत वान नदीपात्रात गाडलेल्या अनोळखी इसमाची आतापर्यंत ओळख पटली नाही. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
काळे, मी कोलद गावचा सरपंच. आमच्या कोलद शिवा म्हणजे या नदीपात्रात एक मृतदेह आढळला.
त्या बाबतीत तुम्ही कोणाला माहिती दिली काय?
हो, पोलीस प्रशासनाले, पवार साहेब ठाणेदार.
काय म्हणत होते साहेब?
साहेब म्हणत गाडी पाठवतो.
बरं, तुमच्या गावात पोलीस पाटील नाही काय?
हो, पोलीस पाटील आता तेच कॉन्टॅक्ट चालू आहेत करणं त्याचे.
बरं, गावात नाहीत का ते सध्या?
आम्ही इकडे झालो ना, आम्हाला जशी माहिती काटेलच्या उपसरपंचाने फोन केला की बा हे असं इकडे अनोळखी मृतदेह आढळला.
माहिती कळली.
बरं बरं ठीक.
त्याच्यानं आम्ही इकडे चालले आलो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.